या बातमीचे प्रायोजक आहेत Sita motor service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.
पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कोणत्या गावचे शेतकरी आहे त्याबद्दल सविस्तर सांगा आणि कांदा मार्केटमध्ये आल्यानंतर, मंचर कांदा मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला त्याबद्दल सविस्तर सांगा.
अ, माझं नाव जगन्नाथ गाडे. मी साकोरी गावचा तंटामुक्ती अध्यक्ष आहे आणि साकोरी गावचा एक अ, सुधन शेतकरी आहे. मी मागल्या बिटला मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी बाजार समितीचा मेसेज पाहिला की कांदे, सुपर कांदे तीनशे ऐंशी ते चारशे रुपये खपत आहेत. त्यानुसार आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आज मार्केट कमिटीमध्ये कांदा आणलेला आहे. तर अ, आम्ही थोरात वळसे पाटील या गाळ्यावर दरवर्षीप्रमाणे कांदा टाकतो आणि आत्ता पण टाकला आहे. या ठिकाणी आमची तीनशे ते तीनशे दहा रुपये या ठिकाणी बीज झाली. तर मागल्या बिटला आम्हाला तीनशे ऐंशी ते चारशे रुपयाचा मेसेज मार्केट कमिटीने टाकला आणि आज आम्ही सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी माल माल आणलेला आहे. आणि मी सर्व गाळ्यांना फिरून पाहिलं तर या ठिकाणी दोनशे ऐंशी ते तीनशे दहा रुपयापर्यंत आमच्या शेतकऱ्यांचा माल गेला आहे. आणि कुठंतरी एक दोन व्यापारी या ठिकाणी तीनशे ऐंशी ते चारशे रुपये उ- क्वचित चार ते पाच पिशव्यांचं वकल असते आणि ते चारशे रुपयांनी एखादा व्यापारी खपवतो आणि शेतकऱ्यांमध्ये संभ संभ्रम निर्माण करतो आहे. तर मला असं म्हणायचं आहे की बाजार समिती सभापती, उपसभापती असेल किंवा बाजार समितीचे जे संचालक मंडळ असेल यांना माझी विनंती आहे की तुम्ही सर्वसाधारण शेतकऱ्यांचा गैरसमज करून घेऊ नका. त्यांना जो माल तुम ज्या मार्केट कमिटीमध्ये खपतोय त्याचाच मेसेज देत जा. उगाच चार पाच पिशव्यांचं पिशव्या खपतायत आणि त्या चारशे रुपयांनी खपवत खपवतायत आणि पूर्ण तालुक्यामध्ये तुम्ही जर तो मेसेज फिरवत असाल तर ते चुकीचं आहे. देश शेतकऱ्यांची दिशाभूल करताय का तुम्ही शेतकऱ्यांबरोबर क्लेम करताय? तुम्ही याचं स्पष्टीकरण द्या. कारण की आज आमचं आम्ही सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी माल आणला आहे, माल खपतोय दोनशे ऐंशी ते तीनशे रुपये आणि तुम्ही माझ्याकडे मागल्या अ, याचा मेसेज पण आहे, हा पा, तीनशे सत्तर ते चारशे रुपये या ठिकाणी अ, मार्केट कमिटीचा हा मॅसेज आहे. आणि त्यानुसार आम्ही माल शेतकऱ्यांचा या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी घेऊन आलो आहे. तुम्ही शेतकऱ्यांची दिशाभूल करताय का? तुम्ही शेतकऱ्यांना फसवताय का? आणि जर फसवत नसाल तर तुम्ही मार्केट कमिटी म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. जो योग्य भाव आहे तोच तुम्ही मॅसेजद्वारे शेतकऱ्यांना कळवला पाहिजे, जेणेकरून शेतकरी आज या ठिकाणी सर्व आलेले आहेत, सर्व माल घेऊन आलेले आहेत, तुम्ही त्याचं निवारण केलं पाहिजे.
याच्यामध्ये नक्की चुकी व्यापाऱ्यांची आहे का प्रशासनाची आहे?
आता प्रशासन म्हणून सभापती, उपसभापती असेल यांनी यामध्ये लक्ष घातलं पाहिजे.
बाजार समिती
तुम्ही एक दोन गाड्यावर जर चारशे चारशे दहाचा जर चार पाच पिशव्या खपवत असतं आणि तो पूर्ण तालुक्याभर जर मॅसेज फिरवत असेल आणि शेतकऱ्यांना म्हणत असाल की मार्केट कमिटीमध्ये माल आणा, माल आणा, तर हे चुकीचं आहे. इथं प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे, नक्की माल शेतकऱ्यांचा किती रुपयांनी खपतोय आणि आपण शेतकऱ्यांना काय मेसेज दिला पाहिजे याचं कुठंतरी गणित बाजार समितीने या ठिकाणी बसवलं पाहिजे, असं मी शेतकरी म्हणून माझी एक विनंती आहे.
हे एखादं एखादं जे वकल असेल त्याचा बाजारभाव जास्त करून व्यापाऱ्यांचा असं माल आणण्यासाठी किंवा काय असेल तर व्यापाऱ्यांचा स्कॅम नसेल का?
जर व्यापाऱ्याचा यामध्ये स्कॅन जर असन तर बाजार समितीने याच्यावर कुठेतरी अंकुश घातला पाहिजे, कारण की आम्ही सर्वसाधारण शेतकरी कष्टकरी आज आमचा माल पिकवून बाजार समितीमध्ये घालतो त्याचं, आणि आम्ही बाजार समितीचे सभापती असेल, उपसभापती असेल, संचालक मंडळ असेल यांच्यावर विश्वास दाखवून जर माझ बाजार मंचर ब कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जर माल आणत असेल तर आमच्या मालाचं मोल कुठंतरी झालं पाहिजे. याची व्यवस्था प्रशासनानं, सभापतींनं किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळानं ही केली पाहिजे. जो माल खपतोय त्याचेच बाजारभाव शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले पाहिजेत. विनाकारण पाच दहा हजार गुणी तुम्ही चारशे साडेचारशे रुपयांनी खपवताय आणि शेतकऱ्यांना म्हणताय की तुम्ही माल घेऊन या बाजार समितीमध्ये, आणि आम्ही बाजार समितीमध्ये माल आणल्यानंतर बाजार आज आमचा तीस आणि एकतीस रुपयांनी जर कांदा खपतोय तर हे आमच्या शेतकऱ्यांना कुठेतरी दिशाभूल आहे, हे आमचं म्हणणं आहे. हे बाजार समितीने प्रशासनाने लक्षात घ्यावं.